अहमदनगर महापालिकेच्या पदाधिकारी नगरसेवकांचा कार्यकाळ सत्तावीस डिसेंबर रोजी संपुष्टात आला असून महापालिकेचा कारभार अठ्ठावीस डिसेंबरपासून प्रशासकाच्या हाती गेला आहे. मनपाची निवडणूक विहित मुदतीत होऊ न शकल्याने राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांच्या नुसार याबाबतचा कार्यालयीन आदेश सहाय्यक आयुक्त मेहर लहारे यांनी काढला. दरम्यान महापालिकेवर प्रशासक कोण याबाबत मंत्रालयीन पातळीवर चर्चा सुरू असून प्रशासकपदी नियुक्तीचा आदेश सायंकाळपर्यंत येण्याची शक्यता आहे. महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये होणे अपेक्षित होते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाबाबतचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे राज्यातील जिल्हा परिषदा, महापालिका, नगर परिषदा यांच्या निवडणुका गेल्या दोन वर्षापासून रखडल्या आहेत. राज्यातील इतर स्थानिक संस्थांवर यापूर्वीच प्रशासक राज आलेले आहे. मात्र राज्यातील नगर आणि धुळे महापालिकांच्या कार्यकारी मंडळांची मुदत डिसेंबर अखेर असल्याने तेथे कार्यकारी मंडळ कार्यरत होते. या कार्यकारी मंडळाची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत असल्याच्या समजातून नगर महापालिकेच्या स्थायी समितीची शेवटची सभा गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबरला तर महापालिकेची शेवटची सर्वसाधारण सभा शुक्रवारी एकोणतीस डिसेंबरला आयोजित करण्यात आली होती. या दोन्ही सभांमध्ये अनेक महत्त्वाचे विषय मंजुरीसाठी ठेवण्यात आले होते. मात्र त्यापूर्वीच बुधवारी सत्तावीस डिसेंबरला राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांच्या नुसार सहाय्यक आयुक्त मेहर लहारे यांनी महापालिकेची मुदत सत्तावीस डिसेंबर रोजी संपत असल्याने पदाधिकारी यांना यापुढील कालावधीत कुठल्या प्रकारची सभा बैठक घेता येणार नाही याची नोंद घ्यावी असे कार्यालयीन आदेश काढल्याने या दोन्ही सभा रद्द कराव्या लागल्या. दरम्यान महापालिकेच्या कार्यकारी मंडळाची मुदत संपुष्टात आल्याने कार्यालयीन कामकाजाबाबत त्यांचे असलेले अधिकारही संपुष्टात आले आहेत. त्यामुळे महापालिकेचा कारभार प्रशासकाच्या हाती गेला आहे. मात्र प्रशासक कोण याचा निर्णय अद्याप शासनाने घेतला नसल्याने याबाबत उत्सुकता आहे. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे प्रशासकाचा पदभार दिला जातो की जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे किंवा या दोघांच्या व्यतिरिक्त तिसऱ्याच अधिकाऱ्याला प्रशासक म्हणून नियुक्त केले जाते याबाबत उत्सुकता असून याचा निर्णय गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबरला संध्याकाळपर्यंत मंत्रालय स्तरावर होण्याची शक्यता आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.